खासदार Sanjay Raut यांनी Badlapur घटनेचा निषेध व्यक्त केलाय आणि बदलापुरातली ती शाळा ही भाजपशी संबंधित असल्याचा आरोप राऊत यांनी केलाय. Fadnavis आंच्या तोंडी SIT हा शब्द शोभत नाही अशी टीका त्यांनी केली आहे. आणि इतकंच नाही तर कालच्या घटनेची दखल ही सुप्रीम कोर्टानं का घेतली नाही? रस्त्यावर उतरलेल्या नागरिकांना तुम्ही गुन्हेगार ठरवता का, असा संतप्त सवाल राऊत यांनी उपस्थित केलाय.
कालच्या पब्लिक क्रायची दखल सर्वोच्च न्यायालयानं का घेतली नाही? कलकत्त्यातल्या घटनेची दखल सर्वोच्च न्यायालय घेतं, कारण तिथे ममता बॅनर्जीचं सरकार आहे. इकडे पब्लिक क्राय कलकत्त्यापेक्षा जास्त होता काल, पण त्या चिमुकल्यांचा आक्रोश, पब्लिक क्राय हा न्यायालयाचे कानाचे काल पडदे फाडू शकला नाही. devendra fadnavis यांनी SIT स्थापन केली अशी घोषणा केली. काय गरज आहे? आरोपी पकडलेला आहे ना, पोलिसांनी तपास केला आहे ना. SIT हा शब्द त्यांच्या तोंडात शोभत नाही. ठाकरे सरकारनं अनेक गुन्ह्यामध्ये ज्या SIT स्थापन केल्या होत्या त्या गृहमंत्री झाल्याबरोबर पहिल्या 24 तासामध्ये devendra fadnavis यांनी सगळ्या SIT रद्द केल्या. याचा अर्थ तुम्ही SIT मानायला तयार नाही कोणतीही. या उद्रेकातून जर लोक रस्त्यावर उतरले असतील तर तुम्ही त्या लोकांना गुन्हेगार ठरवता, त्या लोकांवर खटले दाखल करता. काय करताय तुम्ही? तुम्ही महाराष्ट्राची अब्रू काढताय.
Zee 24 taas.